लोकलची दुर्घटना नेमकी कशी घडली पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तरपणे. तर ही आपण सध्या ॲनिमेशन मधून आज जाणून घेऊयात की कशा पद्धतीने ही दुर्घटना घडली. तर अशा पद्धतीनं लोकल सकाळी सीएसएमटी कडे जात होती, दोन लोकल जात होत्या आणि त्यामध्ये घर्षण झालं असं म्हटलं जात आहे आणि यावेळी गर्दी होती आणि या गर्दीमुळे तेरा प्रवासी खाली पडले आणि यातल्या पाच जणांचा बळी गेल्याचं कळतंय आपल्याला. तर अशा पद्धतीनं खरं तर मुंब्र्याजवळ दोन धोकादायक वळणं आहेत, एकतर बोगद्याकडे एक वळण आहे आणि त्यानंतर मुंब्रा सोडल्यानंतर एक वळण आहे आणि या धोकादायक वळणांमुळे हा अपघात झालेला आहे. त्यावेळी दोन लोकल खरं तर क्रॉस होत होत्या आणि यावेळी एकमेकांचा घर्षण झालं असंही म्हटलं जातंय आणि यामुळे तेरा प्रवासी खरं तर लोकलमधून खाली पडले आणि यामध्ये पाच प्रवाशांचा बळी गेला. तर हे आपण बघतोय, एक लोकल सीएसटी कडे जात होती आणि दुसरी लोकल डाऊन साईडला जात होती. या दोन्ही लोकल जात होत्या आणि त्यावेळी दोन धोकादायक वळणं सुद्धा आहेत. ज्यावेळी हे दोन्ही लोकल जात होते त्यावेळी एकमेकांना घर्षण झाला आणि त्याचवेळी पीक आवर असल्यामुळे रेल्वेमध्ये सुद्धा प्रचंड अशी गर्दी होती आणि यामुळे तेरा प्रवासी रुळावर खाली पडले आणि यामध्ये पाच प्रवाशांचा बळी गेला. ॲनिमेशनच्या माध्यमातून हे सगळं आपण सविस्तरपणे समजून घेतलं.
Zee चोवीस Taas.